कॉपी करून.
नमस्कार मित्र, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या Aditya Creation YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जो व्हिडिओ बघितला आहे तो व्हिडिओ एडिट करणं अगदी सोपं आहे आणि त्या व्हिडिओ लागणार ते काय मटेरियल आहे, त्या मटेरियलची लिंक मी खाली दिली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या, कारण काय आपल्या चॅनलवर अशा प्रकारचे रोज रोज व्हिडिओ येत असतात. चला तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वात पहिले आपल्या क्रिएटच्या ऑप्शन क्लिक करायचं आहे. इथं आपल्याला फोटो इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. मी हा फोटो इम्पोर्ट करून घेतोय. हा फोटो इम्पोर्ट करून घेतला आहे. याची फ्रेम रेट 9.6 करून घ्यायची. समोर यायचं असं थोडं, ते बा रेट 9.6 करून घ्यायचे. ओके, आता याचं नाही का थोडं झूम करायचं आहे. आता फोटो क्लिक करायचे, समोर समोर यायचे, हे ट्रान्सफॉर्मर क्लिक करायचे, ॲड याच्यावर क्लिक करायचं, झूम करून घ्यायचं आहे. झूम 135 करून घ्या, तुमच्या फोटो बरोबर ॲडजस्ट झाला पाहिजे असं. ओके, आता पुढे थोडं लांब करून घ्यायचं आणि बॅक न्यायचं आहे. बॅक आलं की आपलं इथून तर याचं एक ओव्हरले ॲड करायची. आपण ओव्हरले जाऊ, ओव्हरले ॲड ओव्हरले मध्ये एक बीट मारता एक व्हिडिओ दिला तुम्हाला खाली, ते व्हिडिओ तुम्ही नाही का डाउनलोड करून घ्या. आता व्हिडिओ इथं टाकलेला आहे. आता काय समोर यायचं असं, नंतर याच्यावर क्लिक करायचं, पुन्हा एकदा क्लिक करायचं, याचा साईजने फोटो होऊन जाईल. फोटो क्लिक करा, स्लाइड करून टाका, समोरचा पार्ट डिलीट करून टाका. समोरचा पार्ट डिलीट करून टाकलं की आता फक्त याला आता याचं आपलं ऑडिओ साईडला करून घ्यायचं आहे. ते समोर यायचं आहे, एक्सटेंड ऑडिओचं ऑप्शन दिसलं बघा इथं, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ, ऑडिओ साईडला झालेला आहे, फक्त बीट मार राहिले बाबा. आता आपल्या सर्व पहिले तर बीट टाकायचं. हे बघा, दुसरं बीट, तिसरं बीट, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नववं, दहावं, अकरावं, बारावं. सगळे बीट मार नाही का मित्रांनो मी टाकून घेतलेले आहे. आता फक्त आपल्याला नाही गेला एक दोन इफेक्ट द्यायचे. सर पहिले याच्यावर क्लिक करायचं असं, की द्यायची की नाही मला एक मिनिट, पहिले हा व्हिडिओ बीट याचं काम झालं, बीट मारचा व्हिडिओ डिलीट करून टाकू. याच्यावर क्लिक करायचं आहे, व्हिडिओ बीट मारचा डिलीट करून टाकला आहे. आता मागायचं जरा, याच्यावर पहिला फोटो क्लिक करायचं आहे, इथे की फ्रेम द्यायची एक, हे बघ प्लसचं की द्यायची आणि समोर असं यायचं आहे.
आणि फोटो झूम करायचं पहिले, फोटो पहिले झूम करायचं की ॲटोमॅटिक लागून जाते. याचा इफेक्ट बघा कसं दिसतोय. इफेक्ट असा झाला की बरोबर आता 5 नंबरच्या फोटो द्यायचा आहे. 1 2 3 4 आणि 5. 5 नंबर जिथं आलं की फोटो थोडं लांब करून घ्यायचा आहे. तर ओव्हरलीमध्ये तुम्हाला पुन्हा एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. हा फोटो सेम ह्याच ॲड करायचा आहे, पण तुम्ही सर्व पहिले गुगलवर जा, बॅकग्राऊंड रिमूव्ह हे टाका. एक वेबसाईट आहे तिथे फोटो अपलोड करून फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करून टाका, किंवा दुसरे कोणत्या वेबसाईट तुमच्याकडे असेल बॅकग्राऊंड रिमूव्ह करायची, तिथून बॅकग्राऊंड रिमूव्ह करून टाका. ओव्हरली करायचं आहे, ते बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला फोटो आपण ॲड करून घेऊ पहिले. मी तो ऑलरेडी करून घेतला आहे. मी आता काय करणार आहे, हा फोटो ॲड करायचा आहे. ओके, ह्या फोटो बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचा सर्व पहिले बरोबर. मित्रांनो मी फोटो बरोबर व्यवस्थित ॲडजस्ट करून घेतलेला आहे. आता नाही काय काय करायचं, ह्या फोटोला नाही का ह्या 5 नंबरच्या फोटो इकडे एवढंच ठेवायचं बरोबर. हे बघा आता मी याला मागं करून घेतो जरा. ओके, तर मित्रांनो आता मी याला फोटो व्यवस्थित टाकून घेतले. आता काय करायचं, याला फक्त की फेकून द्यायची, इथे टाकायची की टाकायची, फोटो खाली घ्यायचं आहे, समोर यायचं एक, समोर यायचं बरोबर नाही, बरोबर सेंटरला या, ह्या फोटो बरोबर सेंटरला या तुम्ही, आणि ह्या फोटो वर घ्यायचा आहे. आता पुन्हा एकदा बघू व्यवस्थित झालं का नाही, इफेक्ट लागला का व्यवस्थित आपल्याला नाही का इफेक्ट लागलेला आहे. आता नाही का आपल्याला फक्त नाही का काय टाकायचं याला, ओ म्हणजे आपल्याला ॲनिमेशन टाकायचं आहे, इफेक्ट टाकायचे. तर आपण नाही का जरा सर्व पहिल्यांदा नाही का ॲनिमेशन इफेक्ट टाकून घेऊ. मित्रांनो मी ॲनिमेशन आणि इफेक्ट नाही का टाकलेले आहे, तर मी तुम्हाला दाखवून देतो काय कसं टाकायचं ते, कोणते कोणते टाकले सगळं दाखवतो. पहिल्या इमेजला तुम्हाला काहीच टाकायचं नाही आहे, दुसऱ्या इमेजवर यायचं आहे. हां, इथं ॲनिमेशनवर क्लिक करायचं आहे. हे पहा सेकंड स्लाईडच्या नंतर ॲनिमेशन इथे क्लिक करायचं आहे. सॉरी मित्रांनो, सेकंड नंबरला कोणतं ॲनिमेशन नाही आहे, सेकंड नंबरला कोणतं ॲनिमेशन नाही आहे. पुन्हा एकदा ऐका. आणि राईट थर्ड नंबरला फक्त नाही, फर्स्ट सेकंड आणि थर्ड नंबरला यायला कोणतंच ॲनिमेशन नाही. थर्ड नंबरच्या यायला नाही, फोर्थ नंबरच्या याच्यावर व्हिडिओ द्यायचं आहे, ॲनिमेशन क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला इथं आउटमध्ये शेक 3 हा एक इफेक्ट आहे, हा तुम्हाला द्यायचा आहे, सॉरी ॲनिमेशन आहे, शेक 3 हा एक द्या. त्याच्या समोरच्या व्हिडिओ तुम्हाला काहीच द्यायचं नाही आहे. नंतर समोर या, ॲनिमेशन क्लिक करा.
हां, ॲनिमेशन क्लिक करायचं. कॉम्बो पण नाही का पॉपिंग कॅन्डी हा एक नाही का तुम्हाला ॲनिमेशन आहे, हा लावून द्या त्याला. समोरच्या इमेजवर या ॲनिमेशनमध्ये जा, कॉम्बोमध्ये डिस्टॉर्ट राईट हा एक ॲनिमेशन आहे, तो लावून टाका. डिस्टॉर्ट राईट व्यवस्थित ऐकून घ्या किंवा बघून घ्या, इथं दिसते तुम्हाला. हां, समोरच्या इमेजवर यायचं, त्याच्या ॲनिमेशन क्लिक करायचं आहे आणि डिस्टॉर्ट लेफ्ट लावायचं. कॉम्बोमध्ये डिस्टॉर्ट लेफ्टच्या नंतर नाही, राईटच्या नंतर लेफ्ट, हा व्यवस्थित लावून घ्या. मग ते तरच व्हिडिओ चांगला जमेल. जर व्हिडिओ तुम्हाला जमत नसेल तर काहीच नाही, आपल्या इंस्टाग्रामला नाही का पेज आहे, त्याची नाही का लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्याला इंस्टाग्रामला मेसेज करा, तुम्हाला नाही का मी रिप्लाय 100% देणार म्हणजे देणार. आणि नंतर तुम्हाला असा पाहिजे तसा व्हिडिओ तुम्हाला एडिट करून मी देणार की मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. समोरच्या इमेजवर याचे ॲनिमेशन जाते. नंतर तुम्हाला इथं समोरच्या इमेजला कोणतंही ॲनिमेशन नाही मित्रांनो, बघून घ्या कोणतंच ॲनिमेशन नाही. समोरच्या इमेजला आहे त्याच्या ॲनिमेशन क्लिक करा. इथं इनमध्ये नाही का रॉक व्हर्टिकल नावाचं आहे, हे लावून टाका तुम्ही ॲनिमेशन. त्याच्यासमोर या, नंतर इथे ॲनिमेशन पुन्हा क्लिक करा. कॉम्बोमध्ये जे तुम्हाला कोणतं तरी स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट हा एक नाही का लावून टाका ॲनिमेशन. लास्ट शेवटच्या इमेज जर राहते आपली, शेवटच्या ॲनिमेशन या तुम्हाला दोन लावायचे, हा दोन लावायचे, दोन ॲनिमेशन लावायचे, लावून द्या. Swimming and right, swing top right हा एक ॲनिमेशन लावायचा आहे. नंतर नाही का आउटमध्ये लावायचा आहे फॅड आउट, दोन लावायचे. पहिले तुम्ही हा लावून घ्या इनमधला स्विंग टॉप राईट, नंतर आउटमधला लावा तुम्ही, नंतर आउटमधला लावा तुम्ही फॅड आउट. ओके, आता आपण नाही का सगळं लावून घेतलं. आता आपल्याला टाकायचं इफेक्ट. इफेक्ट क्लिक करायचं पहिल्या व्हिडिओला नाही का, आता मिनी व्हिडिओमध्ये जाते आणि इथं तुम्हाला एक दिसेल डायमंड झूम, डायमंड झूम एक लावायचा आहे तुम्हाला पहिल्या याला, नंतर दुसऱ्या लावायचा तुम्हाला दुसऱ्या आणि तिसऱ्या इमेजला तुम्हाला तो लावायचा आहे. सांगतो, जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये हा इफेक्ट जर दिसत असेल तुम्ही त्या सर्च मारू शकता पोलाराइड पॅक, हे स्पेलिंग व्यवस्थित टाका, व्हिडिओ एक नंबरला ती येईल आणि ती लावून टाका. ओके, याला डन करून टाका. आता मी ऑलरेडी लावलेली, आता मी काय टाकणार नाही. आणि त्याचं आपल्याला फर्स्ट आणि सेकंड व्हिडिओ लावू द्यायचं आहे आणि नंतरचं नाही का असता हा लावायचा फर्स्ट नाही हा आणि हा, या दोन व्हिडिओ एक लावायचा. हा याच्यावर क्लिक करायचं सर पहिले.
जर तुम्हाला सापडत नसेल तर काहीच नाही, इथे व्यवस्थित स्पेलिंग बघा आणि सर्च मारून टाका, तुम्हाला मिळून जाईल. आता मी इथं ऑलरेडी टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मी टाकत नाही. व्हिडिओ खूप लंबा होत चालला मित्रांनो, काय अडचण नाही. व्हिडिओ लंबा झाला तरी पण तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ समजला पाहिजे सर्वात पहिले. आता काय व्हिडिओ इफेक्टमध्ये असेल तर एखादा जर दिसत नसेल मित्रांनो डायरेक्ट सर्च मारू शकता. तर मी इथं सर्च एक नंबर नाही का सर्च मारलेलं आहे, मस्त मला पण सापडले नाही पहिले ते, त्याच्यामुळे सर्च मारले मी. आणि एक नंबर हे बा ASTYL S search मारा आणि लावून टाका इथं. हे सगळं नाही फक्त प्रो कॅपकटमध्ये दिसते, जुन्या कॅपकटमध्ये दिसत नाही. आणि या पहिला आणि सेकंड व्हिडिओ लावून टाका. नंतर काय ते बटरफ्लाय. हा तर सर्व पहिले आपलं काय करायचं व्हिडिओ इफेक्ट होता. हां इथं नाही का तुम्हाला इथे बटरफ्लाय नावाचं नाही काही सर्च मारून टाका, स्पेलिंग व्यवस्थित बघून घ्या. हे का दिसते बटरफ्लाय, एक नंबरचं ते दिसेल तुम्हाला, लावून टाका. स्पेलिंग फक्त सर्च मारा, बाकी व्हिडिओ तुम्हाला नाही म्हणजे इफेक्ट असं हुडकायची गरज नाही, तसं सापडायची गरज नाही. इथून याला डन करून टाका. नंतर नाही का समोरचा आता हा व्हिडिओ ना, इथं पण नाही का तुम्हाला काय टाकायचं आहे. आता हा जे इफेक्ट आहे हा आपल्याला इफेक्ट हा इथे तुम्हाला नाही का इफेक्ट टाकायचा आहे. हा इफेक्ट आहे तुमचा फ्रेमेंट क्लोन हा एक लावून टाका, तुम्हाला डन करून टाकायच्यावर समोरच्या व्हिडिओवर या आणि इथे तुम्हाला टाकायचं आहे फ्लॅशिंग शेड. हा जर सापडत नसेल व्यवस्थित स्पेलिंग सर्च मारा, आपल्याकडे आहे त्याच्यामुळे सर्च मारायची गरज नाही. तरी नाही का तुम्हाला सांगतो स्पेलिंग काय त्याची, हे मी मला पण सापडत नाही. फ्लॅमिंग शेड एक नंबरला येईल हा माणसाचा, हा लावून टाका. एक व्हिडिओ व्यवस्थित जमून नाही. फ्लॅमिंग शेड स्पेलिंग व्यवस्थित बघा फक्त, बाकी काहीच गरज नाही. व्हिडिओ इथून लावून टाका. किती इमेजला 1 2 3 ह्या 3 इमेज लावून टाका. नंतर नाही का तुम्हाला नाही का एक टाकायचं आहे काय ग्लोविंग डोलेबल्स, ग्लोविंग डोबलेस हा एक नाही पहिला इमेज लावायचा. सेकंड नंबरचा आहे ते शेवटून 2 म्हणजे इमेज जेव्हा क्लिक करायचं आहे आणि रिप्लेस ऑप्शन, रिप्लेस नाही तुम्ही व्हिडिओ टाकायचा आहे ना तुम्हाला, तर इथे टाकायचं तुम्हाला एंजल विंग ग्लोविंग लाईनमध्ये मिळेल तुम्हाला तो. नंतर नेक्स्ट शेवटला टाका तुम्हाला, शेवटला तुम्हाला टाकायचं आहे मित्रांनो Metro METRO METERO. Okay, metro टाकायचं तुम्हाला जसं सापडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट सर्च मारू शकता. इफेक्टमध्ये जायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं, सर्च ऑप्शन इथं इथे METR इथे सर्च मारायचं डायरेक्ट. मला पण सापडले नाही, काय करू. एक नंबरचा लावून टाकायचा व्हिडिओ. अशा प्रकारे तुमचं डन होऊन जाईल. आता व्हिडिओमध्ये कसं सगळं व्यवस्थित झालेला व्हिडिओ, काहीच नाही, काहीच राहिलं नाही आपलं. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी समोर एक्सपोर्टवर क्लिक करून टाका आणि तुमचा इथे व्हिडिओ सेव्ह टू डिव्हाइस करून टाका. व्हिडिओ तुमचा सेव्ह होऊन जाईल. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ नाही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नाही का आपल्या बेल आयकनच्या क्लिकवर ऑल सेट करा. माझ्या एखादी नाही का व्हिडिओ अपलोड करा, तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. तर धन्यवाद मित्रांनो. आपण व्हिडिओ खूप लंबा झाला, काय अडचण नाही, पण तर.